कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे गावच्या तरुणाचा सांगलीत डोक्यात दगड घालून निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रुग्णालयातील काम आटोपून घरी जात असताना एका युवकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. खून झालेल्या तरुणाचं नाव मयुरेश यशवंत चव्हाण, वय वर्ष 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असं आहे. तो सांगलीत एका हॉस्पिटलमध्ये काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. खून झालेल्या घटनास्थळी तरुणाची एक बाईकही आढळली आहे. संजयनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मयूर चव्हाण सांगलीतील एका हॉस्पिटलमध्ये काम करत होता. काल रात्री तो हॉस्पिटलमधून काम आटोपून बाहेर पडला. त्यानंतर आज सकाळी मयूर याच्या खुनाचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबतची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. खुनाचा तपास संजयनगर पोलीस करत आहेत. आरोपी पकडण्यासाठी इतर ठिकाणी पथकं तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी उपपोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी पाहणी केली. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.